सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लातूर येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे चक्काजाम आंदोलन. सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करावी या व इतर मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाने लातूर येथे चक्काजाम आंदोलन केलं.
प्रहार जनशक्ती पक्ष लातूरच्या वतीनं आज मांजरा गेट, बार्शी रोड, लातूर या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये सर्व पक्ष, सर्व संघटना, पंचक्रोशीतील ग्रामपंचायत यांचा सहभाग होता. चक्काजाम आंदोलन केल्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
बोला भाऊ, काय मागण्या आहे? कशासाठी तुमचं आंदोलन चालू होतं?
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, माजी मंत्री बच्चूभाऊ कडू साहेबांनी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन पुकारलेलं होतं. त्याचाच भाग म्हणून भाग म्हणून आम्ही लातूर जिल्ह्यात मांजरा गेट, बार्शी रोड या ठिकाणी चक्काजाम आंदोलन ठेवलं होतं. आमची प्रामुख्याने मागण्या होत्या की शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, दिव्यांगांना सहा हजार मानधन मिळालं पाहिजे आणि पेरणी ते कापणीपर्यंत तुम्हाला सांगतो एम आर जी एस सीमध्ये हा विषय घेतला पाहिजे. अशा विविध मागण्या घेऊन या ठिकाणी आपण आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष पक्षाच्या वतीनं आंदोलन केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की स हे भाजपचे सरकार आहे, मला सांगा, या सरकारनं सत्तेमध्ये येण्याच्या अगोदर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यानं.